गुड आफ्टरनून मैत्रिणो. आता वाजलेत मैत्रिणो 4 वाजलेत. आणि मला कशाची rash आली की आणखीन डबल. इथं खूप स्किन हे झाली माझी. मी सकाळपासून इतकं टेन्शनमध्ये ना हे स्किनसाठी खूप त्रास व्हायला मला, आग व्हायली आहे. कशाची तरी rash आली, तरी मी काहीच लावलं नव्हतं. कपड्याच्या घड्या करायच्यात, कपडे आणले ढिगारा एवढा मोठा. आज इतके कपडे होते, बघितले का कपडे? आणि तिकडं कसा राडा घालून ठेवलाय. नुसते सोफे सगळे झटकू झटकू हे व्यवस्थित लावलेलं सगळं उचकून टाकले लेकरांनी. सगळं मला काढायचं ते आता. सगळे ते सोफ्याचे कवर लावायचे आहेत मैत्रिणींनो. आता कपड्याच्या घड्या झाल्या, ते कवर नीट करायचे. उद्या वटपौर्णिमा आहे मैत्रिणींनो. उद्या तर माझा सगळा दिवस कामामध्येच जाणार आहे. आता पुरणाचं म्हणल्यावर मग खूप राडा राहते. आणि इतकी उष्ण हीट आहे मैत्रिणी, वातावरणामध्ये खूप गरमी होईल, उन्हाळ्यातल्यासारखी गरमी वातावरणात. हे कपडे व्यवस्थित लावून ठेवते म्हणजे उद्या सकाळी सापडतेत, नाही तर मग काही नाही, मग इतका गोंधळ होते मग. काय करावं मैत्रिणींनो, कपडेच कपडे थोडा काढल्या होत्या, लगेच लावून टाकल्या, एक राहिली आता. त्यांची अंडर बनीन बाजूलाच ठेवते, गोंधळात एकदा गेली की गेलीच. आज मैत्रिणींनो त्यांची अंडर बनीन इतकी इतकी ती करू लागली ना, पाण्यातूनच काढू लागली. आज मी उभा राहिले, म्हणलं घास, म्हणलं साबण निरमा साबण दिला तरी मी नुसतं पाण्यातून काढायली धुणं. तिच्यापाशी थांबले, म्हणलं चल धुई म्हणलं. तेव्हा कुठं आज इतकी पांढरी दिसायली. मी म्हणायले आत्ताच अंडर बनीन आणलं त्यांना, इतके कशा काळपट झाल्यात.
त्यांना घाई असती मैत्रिणींना, खूप ठिकाणची कामं असतात, त्याच्याने आपण बी जरा लक्ष द्यावं लागते. चला मैत्रिणी, माझ्या स्किनला काय झाले की rash आली. त्या दिवशी मी मेकअप केलता पण तेवढा नव्हता केला, मी लाईट लाईटच केलता, त्याचीच rash आली. हे काय इकडून आली, इकडं आली, इकडं. कानातले बाई हे काढून टाकणारे इतके हे होईलेत ना, मला खूप गरमी गरमी जाणवली. केस पण मैत्रिणी मी आता थोडे थोडे वाढल्यावानी वाटायलेत मला काही अंदाजे, पण थोडे वाढू देणार आहे, पुन्हा कट करणार आहे. पण लेंथ कमी, हे जाडी कमी झाली मैत्रिणी माझ्या केसाची. केस वाढायले ना माझे, हे केस जाते खूप. मी काय करणार आहे आता, कांदा खिसायचा मैत्रिणींनो आणि संध्याकाळी तेल कोमट करून त्याचा रस त्याच्यामध्ये टाकायचा आणि ते केसांना लावायचा. रात्री लावायचा आणि सकाळी धुवून काढायचा. पण मी काय रात्रभर ठेवणार नाही मैत्रिणींनो, कारण मला नाही हे होत, वास जमत नाही. इतकं काम दिसायले समोर, कसं काय करू काहीच कळना. कसं नाचू नाचू गेले तर कसं फेकलंय, फेकाफेकी केली, टावेली टाकल्यात, टेबल एक कडक ढकललाय. काय करून काय नाही. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. व्हिडिओला लाईक करा मैत्रिणी, शेअर करा आणि तिथंच बेल आयकॉनची घंटी ती प्रेस करा, जे सबस्क्राईब होते. तुम्हाला जर माझे पुढचे व्हिडिओ जर बघायचे असले तर सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.